नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दिवसा घरफोडी करणाऱ्या सॅमसन रुबिन डॅनियल, वयवर्ष पंचवीस, राहणार बेतुरकर पाडा, quality company, Daniel house, room number पाच, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे या आंतरराज्यीय आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि विश्रामबाग पोलिसांनी गुजरात राज्यातील सुरतमधून ताब्यात घेतले. आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या या रत्नागिरी, कल्याण, जळगाव, सुरत, खंडवा, मध्य प्रदेश आदी ठिकाणी गुन्हे आहेत. त्याच्याकडून चार लाख पन्नास हजार रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे यांच्यासह अंमलदारांनी केली आहे. पाहूया.
तर फोटो घेतो.